हाय गाईज, Sharayu's Kitchenमध्ये सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत अशी जाळीदार इडली. त्याच्यासाठी बघा मी हे साहित्य घेतलंय. हे दोन वाट्या मी तांदूळ घेतलेत, छोट्या दोन वाट्या मी तांदूळ भरून घेतलेत. त्याच्यामध्ये मी थोडीशी चण्याची डाळ ॲड केली, थोडेसे मेथीचे दाणे मी त्याच्यामध्ये टाकले. आणखीन दोन वाट्या तांदळाला मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतले, थोडेसे पोहे ॲड केलेत. पोहे, चणा डाळ, उडदाची डाळ आणि थोडेसे मेथीचे दाणे तांदळामध्ये मिक्स केलेत. असं हे सगळं आपलं हे मिश्रण मी घेतलेलं आहे. आता आपण, मी आता हे भिजायला घालणार आहे आणि चांगलं पाच सहा तास याला भिजून झाल्यानंतर वाटणार आहे. हे बघा गाईज, आपलं हे इडलीचं पीठ इडलीसाठी पूर्णपणे छानपैकी असं फर्मेटिंग होऊन रेडी झालेलं आहे इडली बनवण्यासाठी. तुम्ही बघू शकता. मी जे मगाशी तुम्हाला मिश्रण दाखवलं ते मी काल दुपारी बा साडेबारा एकच्या दरम्यान त्याला मी स्वच्छ दोन तीन वेळा धुवून भिजायला घातलं होतं आणि रात्री मी त्याला मिक्सरला बारीक वाटून घेतलं होतं. पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की थंडीचे दिवस चालू झाल्यामुळे इडली डोशाचं पीठ चांगल्या प्रकारे असं फर्मेटिंग होत नाही आहे. तर मी त्यांच्यासाठी टीप अशी सांगणार आहे की वाटून झाल्यानंतर मिश्रण आपलं मिक्स मिक्सरच्या भांड्यातून काढून झाल्यानंतर ते एका स्टीलच्या भांड्यामध्येच घ्यायचं, ॲल्युमिनियमच्या वगैरे भांड्यात घ्यायचं नाही, कारण ती आंबण्याची प्रोसेस असते, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं टेस्ट बदलू शकते पिठाची. म्हणून जास्त करून असं स्टीलचंच भांडं घ्यायचं. स्टीलच्या भांड्यामध्ये काढून त्याला असं घट्ट झाकण मारून वरती सुती कपडा गुंडाळायचा आणि उबदार असं ठिकाण जिथे असेल की तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये ते पातेलं जे काही भांड्यात तुम्ही पीठ काढून घ्याल ते भांडं पूर्ण सुती कपड्याने छान घट्ट झाकण मारून सुती कपड्यात चांगलं गुंडाळून ओव्हनमध्ये ठेवा. नाहीतर मग पोलपाट वगैरे असं बाहेर ओट्यावरच ठेवायचं जर तुम्हाला असेल तर त्याच्यावर जड काहीतरी असं पोलपाट वगैरे असं घट्ट झाकण मारून त्याच्यावर पक्कडवरती असं ठेवून असं सुती कपडा गुंडाळा, तरीही छान प्रकारे फर्मेटिंग होतं. हे बघू शकता तुम्ही किती छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे इडलीसाठी. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. हे बघा गाईज, आता मी हे इडली पात्र घेतलंय. आता आपण मी सगळ्या भांड्यांना तेल लावून घेतलंय. आता आपण ह्याच्यामध्ये इडली करायला ठेवणार आहोत. आणि हे बघा पिठामध्ये मी थोडंसं मीठ टाकलंय, वाटताना मी टाकलं नव्हतं ह्याच्यामध्ये मीठ. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलंय, अर्धा चमचा. अर्धा चमचा मीठ टाकून छानपैकी हे परत मी ढवळून घेतलंय. असं छान ढवळून घ्यायचं. हे बघा गाईज, आता मी हे इडली बनवायला ठेवले. आता इडली भांड्यात आता हे वीस मिनिटं आपण होऊ द्यायचं आहे आणि वीस मिनिटांनी आपण काढून घेऊया. हे बघा गाईज, आता आपली इडली बनवून झालेली आहे. आपण आता बघूया.
हे बघू शकता तुम्ही किती छान असं मस्त लुसलुशीत मऊ जाळीदार इडली आपल्या रेडी झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. ही बघा गाईज, अशा प्रकारे सुंदर अशी आपली मऊ सूत अशी जाळीदार इडली रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही अशा प्रकारे करून पहा. Thanks for watching.